धनंजय मुंडेंना सातपुडा बंगला सुटता सुटेना, काही महिन्यांपासून वेटिंगवर असलेले छगन भुजबळ म्हणाले, मी काय तक्रार करणार? मी फार फार तर मुख्यमंत्र्यांना सांगेन. राष्ट्रवादी ajitpawar गटाचे नेते धनंजय मुंडे यांनी 4.5 महिन्यांपूर्वी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मात्र अद्याप त्यांनी शासकीय निवासस्थान रिकामं केलेलं नाही. 4 मार्च रोजी त्यांनी राजीनामा दिल्यानंतर पुढील 15 दिवसात बंगला रिकामा करणं अपेक्षित होतं. त्यांच्या राजीनाम्यानंतर संबंधित मंत्रालयाची जबाबदारी छगन भुजबळ यांच्याकडे देण्यात आली आणि 23 मे रोजी सातपुडा बंगल्याबाबत शासकीय आदेश जारी करण्यात आला. मात्र अद्याप सरकारी निवास उपलब्ध न झाल्यामुळे छगन भुजबळ गृहप्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. आता यावर छगन भुजबळ यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. छगन भुजबळ यांनी म्हटले की, मी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. सामान्य प्रशासन विभाग मंत्र्यांची ऑफिसेस कुठे असावीत, निवासस्थाने कुठे असावीत या संदर्भातील व्यवस्था पाहत असते. त्यांनी मला 15 दिवसांनी पत्र दिले की तुमच्यासाठी अमुक अमुक निवासस्थान देण्यात आलेलं आहे. याचा अर्थ तुम्ही तिथे राहायला जावे. आता राहायला जावं असं म्हटल्यानंतर एखादं घर खाली असेल तरच आपण राहायला जाऊ शकतो. तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं बाहेर काढणार? त्यातही ते आमचे सहकारी आहेत. मी अजून त्यांना एका शब्दाने सुद्धा बोललेलो नाही. आता मुख्यमंत्री आणि इतर मंडळी त्यावर चर्चा करतील, ते काय निर्णय घेतील याची मला कल्पना नाही, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
असं आहे की मी 20 मेला मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून जे शपथ घेतलेली आहे आणि त्यानंतर मग आपसुकच जे आमचं जनरल ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे, डिपार्टमेंट आहे, ते मंत्र्यांची ऑफिसेस कुठे असावीत, मंत्र्यांची निवासस्थानं कुठे असावीत या संदर्भातली जी काही व्यवस्था आहे ते पाहत असतात. आणि मग त्यांनी मला पत्र दिलं ताबडतोब 15-20 दिवसांनी की तुमच्यासाठी जे आहे अमुक अमुक निवासस्थान मुकर्रर करण्यात आलेलं आहे आणि अर्थातच तुम्ही तिथे, त्याचा अर्थ असा की तुम्ही तिथे राहायला जावं. आता राहायला जावं म्हटल्यानंतर जेव्हा मी पाहिलं जर एखादं घर खाली असेल तर आपण राहायला जाऊ आणि तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय करणार? आणि त्याच्यामध्ये ते आमचे सहकारी आहेत. मी अजून त्यांना एक शब्दाने सुद्धा याबद्दल बोललेलो नाही. आता ते स्वतः मुख्यमंत्री आणि इतर मंडळी त्याच्यावर काय चर्चा करतील, काय निर्णय घेतील याची मला काही कल्पना नाही.
नाही, पण मग या संदर्भात आपण अजितदादांशी किंवा
Bureau report, SBN Marathi, Nashik.